वहाँ चले जा, भोसड़े पानी लग जाए।
देशात सगळीकडेच पावसानं चांगलाच धुमाकूळ घालायला सुरुवात केलेली आहे. अनेक राज्यांमध्ये नदी, नाले, ओढे दुथडी भरून वाहत आहेत. अशातच जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाल्याचं देखील आपण पाहिलेलं आहे. लोकांना घरं सोडून अक्षरशः स्थलांतरित व्हावं लागलेलं आहे, तर अनेकांना या पावसामुळे जीव देखील गमवावा लागलेला आहे. इतकी भयानक परिस्थिती देशातील अनेक राज्यांमध्ये पाहायला मिळते. मात्र सोशल मीडियावरती एक भयानक व्हिडिओ व्हायरल होतोय. बातमी आपण पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, ज्यामुळे आमचे नोटिफिकेशन्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी लोक काय करतील याचा नेम नाही. कधी रस्त्यावर नाचताना दिसतात तर कधी रेल्वे स्टेशन किंवा एअरपोर्टवर. थोड्याशा प्रसिद्धीसाठी लोक अनेकदा आपला जीव धोक्यात घालतात. उत्तर प्रदेशातील हरदोई जिल्ह्यातील आगमापूरजवळ एका तरुणाचा जीव धोक्यात घालत पाण्याच्या जोरदार प्रवाह ओलांडताना दिसत आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. पाण्याच्या जोरदार प्रवाहात एक तरुण पाईपलाईनच्या साहाय्यानं नदी ओलांडत आहे, हे व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. तरुणांकडून फेसबुक आणि इंस्टाग्रामवर रील करण्यासाठी हा व्हिडिओ बनवला जातोय. यावेळी काही लोक प्रेक्षक बनले आहेत. अशावेळी थोडा निष्काळजीपणाही जीवावर बेतू शकतो. या ठिकाणी तरुण जीवघेणा स्टंट करत आहे, तेही फक्त रीलसाठी. तिथं पुरामुळे पोलीस व लेखापालांची ड्युटी लावण्यात आलेली आहे. मात्र तरुणांना रील बनवण्यापासून कुणीही रोखलं नाही. तिथं उपस्थित सर्व लोक पाहत उभे राहिले. शहाबाद परिसरामध्ये गरिया नदीला पूर आल्यानं गेल्या काही दिवसांपासून पाण्याची पातळी वाढल्यानं शहाबाद पाली मार्गावर आगामपूर गावातील पूल वाहून गेलाय. त्यामुळे रस्ता मधोमध तुटल्यानं लोकांना रस्ता ओलांडणं शक्य नव्हतं. दरम्यान पुराच्या पाण्याचा जोरदार प्रवाह सुरू असताना एक तरुण स्वतःचा जीव धोक्यात टाकून पूल ओलांडत होता. दोन्हीही रस्त्यांना जोडणाऱ्या एका प्लास्टिक पाईपवर बसून हा तरुण रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत आहे. थोडीही चूक झाली असती किंवा पाईप तुटला असता तर हा तरुण पुराच्या पाण्यात वाहून गेला असता. व्हिडिओ बनवण्यासाठी तरुणानं हा धोका पत्करलाय. इतरांनी अशी चूक करू नये असं आवाहन केलं जात आहे. सध्या पावसाळा सुरू असून देशभरात अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. अशा स्थितीमध्ये लोकांनी स्वतःचा आणि इतरांचा जीव धोक्यात जाईल असं वागू नये. वर्षाविहार आणि पर्यटनासाठी जाणाऱ्यांनी सावधगिरी बाळगावी.